आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. व्हायब्रंट विलेज उपक्रमाच्या यशामुळे सामान्य जनतेचं आयुष्य सुलभ झालं आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. पंतप्रधानांच्या हस्ते अरुणाचल प्रदेशची राजधानी इटानगर इथं सुमारे 5,000 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध विकास कामांची पायाभरणी करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहून नागपुरात एक स्वतंत्र बौद्धिक संपदा अर्थात इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी कार्यालय स्थापन करण्याचा आग्रह केलाय. हा प्रस्ताव नागपूरच्या असोसिएशन फॉर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट तर्फे अध्यक्ष आशिष काळे यांच्या नेतृत्वाखाली सादर करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही पवित्र दीक्षाभूमीवर धम्मदीक्षेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. 30 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत सलग 3 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात भिक्खू संघ, उपासक, उपासिका, अनुयायी आणि श्रामणेर यांना दीक्षा देतील, अशी माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमीचे अध्यक्ष आणि धम्मसेना नायक भदंत आर्य नागार्जुन सुरई ससई यांनी दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संघगीतांपैकी काही निवडक गीत गायक संगीतकार शंकर महादेवन यांनी नव्यानं संगीतबद्ध केली असून ती त्यांनी गायली देखील आहे. या संघगीत संग्रहाचं लोकार्पण सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते येत्या रविवारी संध्याकाळी 6 वाजता कविवर्य सुरेश भट सभागृह, रेशीमबाग इथं होणार आहे. या सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. आकाशवाणीच्या ग्रामीण कार्यक्रम सल्लागार समितीची त्रैमासिक बैठक आज कार्यालयात पार पडली. आकाशवाणीच्या कृषी आणि गृह विभागाद्वारे आयोजित या बैठकीत लोकांपर्यंत सूचना, माहिती आणि मनोरंजन पोहोचवण्याच्या सोबतच जाहिरातींमधून आकाशवाणीला उत्पन्न देखील मिळवता आलं पाहिजे, असं प्रतिपादन आकाशवाणीचे उपमहानिदेशक रमेश घरडे यांनी केलं. शासनाच्या कृषी, पशु आणि मत्स्य विभागाशी संबंधित अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. ऑक्टोबर ते डिसेंबर 2025 या 3 महिन्यात प्रसारित होणाऱ्या प्रस्तावित कृषी कार्यक्रमांवर यावेळी चर्चा करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.